आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार. स्वानंद प्रस्तुत व्यक्तिवेध या कार्यक्रमात मी प्रफुल केदारे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या जगाची वाट न्यारी क्रूर काटेरी जरी, रक्ताळले पाय तिचे चालते आहे तरी. युगे बदलली, काळ बदलला, पण तिची आव्हानं मात्र तशीच आहेत, तिच्यावरची बंधनं अजूनही तशीच आहेत. तरीही या व्यवस्थेशी रडत कडत झगडत ती स्वतःचा प्रवास करते. आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रत्येक वेळी तिने प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि ते करूनही दाखवले. मित्रांनो, सावित्रीबाई फुले हे एक व्यक्तिमत्व नाही तर विचारधारा आहे आणि या विचारधारेच्या अनुषंगाने आज समाजात वावरणारी एक शिक्षिका, एक कवयित्री आपल्यासोबत आहे, प्राध्यापक वृषाली विनायक. नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी माझा पहिला प्रश्न सगळ्यांना तोच असतो आणि तुम्हालाही, की वृषाली विनायक कोण आहेत?
वृषाली विनायक एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेली एक मुलगी, जी शिक्षणाच्या ज्ञानाच्या वाटेवर निष्ठेने चालू बघतीये, साहित्यावर, मराठी भाषेवर, मराठी कवितेवर जिचं नितांत प्रेम आहे, अशी एक सर्वसाधारण कुटुंबातली सर्वसामान्य मुलगी.
क्या बात. 21व्या शतकातली वृषाली विनायक सावित्रीबाई फुले यांना आपल्या नजरेच्या चष्म्यातून कशी पाहते?
सावित्रीबाई फुले ह्या माझ्यासाठी खरं तर फार महत्त्वाच्या आहेत, कारण आज जी मी तुमच्यासमोर उभी आहे, बोलते आहे, माझं मत मांडते आहे, तो शिक्षणाचा वसाच मला या माऊलीमुळे मिळालेला आहे. सावित्रीबाई फुले ह्या आद्य शिक्षिका, मुख्याध्यापिका तर आहेतच, पण त्यासोबतच समाजसेविका आहेत.
निश्चितच.
महापालिकेवर त्यांनी पहिला मोर्चा नेला होता, प्लेगची साथ होती त्यावेळेला सावित्रीबाई फुलेंचं कार्य आपल्याला माहीत आहे. यासोबतच परिचारिका म्हणून आणि मुख्य म्हणजे अनाथांची माय म्हणून त्यांचं जे काम आहे हे खरं तर मला जास्त महत्त्वाचं वाटतं.
बरोबर बरोबर.
आणि त्या सोबतच सावित्रीबाई फुले यांनी जो कवितेतून तत्कालीन परिस्थितीवर जो काही परखड शब्दांमध्ये समाचार घेतलेला होता, तो एक लेखिका म्हणून, कवयित्री म्हणून मला फार मोलाचा वाटतो.
मग सावित्रीबाई केवळ एक आद्य शिक्षिका एवढं सीमित करून ठेवलंय का व्यवस्थेने किंवा सरकारने, असं वाटतं का तुम्हाला?
खरं तर या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. कारण सावित्रीबाई फुले म्हटल्यानंतर आपल्याला फक्त आद्य शिक्षिका इतकीच त्यांची ओळख, हाच त्यांचा परिचय आपल्याला माहीत असतो.
बरोबर.
पण आता जे काही विविध पैलू मी या माऊलीचे सांगितले ते आपल्या समाजातल्या बऱ्याच मान्यवर व्यक्तींना सुद्धा माहीत नसतात. आणि ते त्यांना माहीत नसल्या कारणाने मग शाळा असतील, महाविद्यालय असतील आणि आणखीन काही संस्था असतील, तिथपर्यंत सावित्रीबाई फुले यांचा परिचय हा केवळ पहिली स्त्री शिक्षिका इतकाच मर्यादित राहतो.
सावित्रीबाईंना जेव्हा ही ज्ञानदानाची चळवळ किंवा हा जो परिवर्तनाचा लढा त्यांनी निर्माण केला, त्यावेळी अनेक प्रकारच्या टीका, शारीरिक मानसिक प्रकारचे त्रास त्यांना सहन करावे लागले. आजच्या सावित्रीला ते करावे लागतायत का?
निश्चितच. किंबहुना त्याहीपेक्षा जास्त तो जो त्रास होता सावित्रीबाई फुलेंना, तो जो काळ आपण जर लक्षात घेतला तर त्या काळाप्रमाणे अर्थातच सावित्रीबाई फुले यांचं पाऊल हे अत्यंत धाडसाचं होतं, क्रांतिकारी पाऊल होतं.
क्रांतिकारी होतं.
त्यामुळे त्यांना जो त्रास सहन करावा लागला होता तो त्या काळाच्या अनुषंगाने जर आपण पाहिला तर तो फार मोठा त्रास होता. पण जसजसा काळ बदलला तसतसं त्या त्रासाचं स्वरूपसुद्धा बदललेलं आहे. म्हणजे आजही मानसिक, भावनिक आणि शारीरिक त्रास जे आहेत ते बाई म्हणून घराच्या बाहेर पडत असताना, मग ते शिक्षणाचं क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, सांस्कृतिक, राजकीय कुठल्याही क्षेत्रात गेल्यानंतर हा त्रास पदोपदी सहन करावा लागतो.
आपल्या देशाने स्वातंत्र्याची सत्तरी गाठलेली आहे. या टप्प्यावरही हा देश खऱ्या अर्थाने सावित्रीचा झालाय का?
सावित्रीचा म्हणजे नेमका कुठल्या अनुषंगाने?
मला शैक्षणिकदृष्ट्या विचारायचं आहे तुम्हाला.
बरं, शैक्षणिकदृष्ट्या म्हणाल तर आजही अगदी 100% आपण सावित्रीचा हा देश झालाय असं नाही म्हणू शकत. कारण आज आपण कॉस्मो सिटीजमध्ये वावरतो, त्यामुळे आपल्याला अगदी आपल्या दाराशी शिक्षण आहे असं आपल्याला वाटतं. पण ग्रामीण भागांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, आदिवासी भागांमध्ये आजही शिक्षण ज्या पद्धतीने आणि ज्या फ्लोमध्ये पोहोचायला पाहिजे होतं तितकं ते पोहोचते असं वाटत नाही.
अच्छा. असं म्हणतात की एका पुरुषाच्या मागे, तो यशस्वी होण्यामागे एका स्त्रीचा हात असतो, तसाच एका स्त्रीच्या मागेही एका पुरुषाचा असतो. जसं सावित्री घडताना ज्योतिबा होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवताना रमाई मागे होत्या, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवताना जिजाऊ मागे होत्या, तसं वृषाली विनायक घडताना कोणती पुरुष शक्ती आहे असं मला विचारायचं आहे तुम्हाला.
अरे बापरे, खरं तर फार पेचात टाकलं तुम्ही हा प्रश्न विचारून. पण मला नावावरूनच खरं तर सांगायला आवडेल की हो,
हो, तुम्ही वृषाली विनायक वडिलांचं नाव लावून या क्षेत्रामध्ये वावरता किंवा ओळख आहे तुमची, तर ती कोणत्या अंगाने?
अगदी. जसं मुलीचं आपल्या वडिलांबरोबर, कुठल्याही मुलीचं आपल्या वडिलांबरोबर फार सख्य असतं, एक अटॅचमेंट असते, तशीच माझीसुद्धा माझ्या बाबांशी फार अटॅचमेंट आहे. आणि वृषाली विनायक खरं तर हे अगदी ठरवून म्हणा किंवा अगदी सहज म्हणा हे नाव धारण केलं कविता लिहित असताना. आज जेव्हा तुम्ही हा प्रश्न विचारता की एक सावित्री घडत असताना तिच्या मागे कोणते ज्योतिबा होते किंवा डॉक्टर आंबेडकर घडले ते रमाईच्या पाठिंब्यामुळे होते, तर मला असं वाटतं की माझे बाबा मला घडवण्यामध्ये त्यांचा फार महत्त्वाचा वाटा आहे. लहान असतानाचा मला तुम्हाला खरं तर किस्सा सगळ्यांना सांगायला आवडेल की अगदी पहिली दुसरीला जेव्हा होते तर तेव्हा कथाकथनाच्या स्पर्धा असतील किंवा वक्तृत्वाच्या स्पर्धा असतील तर ते त्या विषयानुसार जे मला सुचेल किंवा कुठे पुस्तकांमध्ये सापडेल तर ते उतरवून काढायचं.
अच्छा. हं, हं.
मग बाबा ते चेक करायचे आणि मग स्टेजवर गेल्यानंतर कसं बोलायचं हे ते शिकवायचे.
हे शिकवायचे.
अगदी कुठेही कामावर असले, ऑफिसात असले तरीसुद्धा वेळात वेळ काढून एक अभ्यास घेणं हे बाबांनी केलेलं आहे. आणि आजही निर्णय स्वातंत्र्य ज्यावेळेला आपण म्हणतो ते निर्णय स्वातंत्र्य माझ्या घरामध्ये माझ्या वडिलांनी मला 100% दिलेलं आहे. पण तो निर्णय घेत असताना एक पाठीवर जो मायेचा हात असतो ते बळ जे आहे ते वडिलांमुळे मिळतं.
हं, हं. अच्छा.
सोबतच माझी आई, तिचाही यामध्ये खरं तर महत्त्वाचा वाटा आहे.
हो.
ही दोन महत्त्वाची चाकं आहेत ज्यांच्या आधारे माझा हा जो काही साहित्यातला प्रवास आहे किंवा एकूणच समाजातला प्रवास आहे जो व्यवस्थित सुरू आहे.
प्रवास.
लहानपणी भावाचा सहवास असेल. आणि मला एक गोष्ट नक्की सांगायला आवडेल की आपण ज्या लोकांसोबत वावरतो, आपण ज्या परिपक्वतेची, ज्या प्रगल्भतेची अपेक्षा करत असतो, किंबहुना आपल्याजवळ ती आहे आणि आपण त्याप्रमाणे लोकांसोबत वावरत असतो, तर ती परिपक्वता, ती प्रगल्भता असणारे मित्र आपल्यासोबत असणं हे फार महत्त्वाचं आहे.
निश्चितच, निश्चितच.
आणि यामध्ये राज असरोंडकर जे कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते आहेत, तर त्यांचाही फार मोठा खरं तर सहभाग आहे. राकेश मीना पद्माकर म्हणून आमचा एक MSWचा मित्र आहे. तर ही सगळी परिपक्व प्रगल्भ विचारांची मंडळी जेव्हा सोबत असतात ना, त्यावेळेला स्त्री म्हणून किंवा एकूणच व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून जो प्रवास असतो ना, तो फार सुकर होत जातो.
म्हणजे तुम्हाला एका वातावरणामध्ये, म्हणजे सुरक्षित असेल किंवा सहकार्याचं असेल, वातावरणामध्ये जेव्हा तुम्ही वावरता तेव्हा किंवा महाराष्ट्रभर जेव्हा फिरत असता तेव्हा समाज तितक्याच उदारतेने स्वीकारताना आढळतो का?
मला असं वाटतं की नुसता महाराष्ट्रातला दौरा म्हणू किंवा आपण त्याहीपेक्षा आणखी पुढे गेल्यानंतरचा म्हणू, पण मला असं वाटतं की आपल्या घरातल्या चौकटीतून जेव्हा आपण बाहेर जातो, त्या उंबऱ्यातून जेव्हा बाहेर जातो, तर तिथूनच खरं तर हा सगळा प्रवास सुरू होतो. त्यामुळे जे काही विखार आहेत, मुळातच एक स्त्रीदेह घेऊन मी बाहेर पडत असते.
बरोबर.
माझ्या डोक्यात जरी माणूसपणाची जरी संकल्पना असली आणि तो विचार घेऊन मी प्रवासाला लागलेले असले तरी माझ्या सोबतचा देह हा स्त्रीदेह आहे आणि त्या देहाला जे जे अनुभव येतात त्या अनुभवांचा सामना करणं किंवा त्याला सामोरं जाणं हे अपरिहार्य आहे आणि ते त्याला सीमा नाही आहेत, भौगोलिक सीमा नाही आहेत त्याला.
पर्याय. हल्लीच्या काळात धर्म उपासना आणि स्त्रीचं स्वातंत्र्य याची समाज फार मोठ्या प्रमाणात गल्लत घालण्याचा प्रयत्न करतोय असं तुम्हाला वाटतं का हो?
अगदी खरं आहे. मुळातच स्त्रीला धर्माने स्वातंत्र्य दिलंय हाच फार मोठा खरं तर विनोदाचा भाग आहे. पण ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब ताडन के अधिकारी, हे सगळं आपल्याला माहिती आहे. धर्म उपासना आणि स्त्रीचं स्वातंत्र्य यामध्ये बोलायला गेलं तर खरं तर फार मोठा विषय आणि फार मोठी चर्चा यावर होऊ शकते.
होऊ शकतो.
पण आत्ता म्हणजे वस्तुस्थिती तुम्ही बघता आहात, एकीकडे भारताची पहिली पंतप्रधान ही महिला असते, अतिशय सक्षमपणे ती भारताचं कामकाज करून दाखवते.
राष्ट्रपती. बरोबर, बरोबर.
अलीकडचं उदाहरण म्हणजे राष्ट्रपतीसुद्धा महिला झालेली आहे. पण तरीही अगदी 2018मध्ये जरी आपण येऊन पोहोचलो तरी शनी चौथऱ्याचा विषय आपल्याकडे येतो, सबरीमालाचा विषय आपल्याकडे येतो.
हो, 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 हो.
अगदी मासिक पाळीच्या दिवसांमध्ये आज सुद्धा आपल्या घरातल्या महिलांना 5 दिवस बाहेर बसवलं जातं. त्या 5 दिवसांमध्ये तिला देवपूजा नाकारली जाते किंवा अगदी अगदी शिव्यासुद्धा स्त्रीवाचक आहेत.
अगदी शिव्या ही स्त्रीवाचक आहेत. म्हणजे सगळ्या आईचा, बहिणीचा उद्धार करणाऱ्या किंवा पत्नीचा उद्धार करणाऱ्या शिव्या दिल्या जातात.
अगदी अगदी अगदी. आणि मुख्य म्हणजे आपल्याकडे स्त्री आणि तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे ना, तो आई या भूमिकेमध्ये फार आदर्श असल्याचं आपल्याला बघायला मिळतो.
बरोबर.
पण ती भूमिका बदलली ना की ती दुय्यम होऊन जाते. ती बायकोच्या भूमिकेत आली, बहिणीच्या भूमिकेत आली, अगदी इतर ज्या भूमिकांमध्ये येते तेव्हा मात्र दुय्यम होते.
हो, हो.
आणि आईच्या भूमिकेत ती फार ग्रेट आहे किंवा आदर्श आहे असं मानलं जातं.
मुळात संकोच हाच मोठा अपायकारक घटक स्त्रीच्या स्वातंत्र्यासाठी आहे, मला असं मनापासून वाटतं.
कारण आजही आपण मासिक पाळीविषयी उघडपणे बोललं जात नाही किंवा स्त्रियांच्या लघवीच्या अधिकाराविषयी राईट टू पी असेल त्याच्याविषयी उघडपणे बोललं जात नाही. तर यासंबंधी तुमची एक मासिक पाळी, मासिक धर्म यावर विवेचन करणारी खूप चांगली कविता आहे जी महाराष्ट्राला खूप ती भावली आहे आणि ती स्वीकारण्याचा प्रयत्न केला आहे.
अगदी.
मला असं आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की ती कविता आमच्या प्रेक्षकांसाठी.
तेव्हा सारेच रंग क्षणात विस्कटले. तेव्हा सारेच रंग क्षणात विस्कटले, आधीच ठरल्यासारखे. एकाने मात्र घात केला. लाल रंगाच्या साध्या ठिपक्याने ओल्या पदरात श्रावण जाळला. सावध झाल्या सगळ्या नजरा. सावध झाल्या सगळ्या नजरा, कोवळं तारुण्य उमलताना. एवढंच तर घडत होतं मी वयात येताना. 5 दिवसांची सोशिक बैठक, कारणं कुणीच दिली नाहीत. 5 दिवसांची सोशिक बैठक, कारणं कुणीच दिली नाहीत. स्वयंपाक, दिवाण, देवघर, साधा अंगणात सुद्धा वावर नाही. मी पाहिली, मी पाहिली माझ्या निरागस स्पर्शाने माझीच तुळस विटाळताना. एवढंच तर घडत होतं मी वयात येताना. स्त्रीत्वाची ती लोभस हाक, तुम्ही त्यावर बाईपण लादलं. नव्या फुलत्या कळीला निर्दयीपणे चिरडून टाकलं. प्रत्येक क्षणी मी संतापत होते तुमच्या नजरा रोखताना. एवढंच तर घडत होतं मी वयात येताना. अंगार बनून पेटेन तेव्हा सारा मुलूख राख होईल. सृजनाच्या एका थेंबाने मी निर्मितीचा झरा फुलवीन. मी घडवीन तुला त्याला तुमच्या असंख्य पिढ्यांना. मी घडवीन तुला त्याला तुमच्या असंख्य पिढ्यांना. तुम्हीही बघत राहाल ठिपक्याने आसमंत रंगताना. मीच नाही आता प्रत्येकीनं स्वरूप बघावं. मीच नाही आता प्रत्येकीनं स्वरूप बघावं. ऋतू बदलात नव्या रूपात एकमेकींना जपावं. कुजबुजणाऱ्या ओठी घुमावी स्वत्वाची गर्जना. कुजबुजणाऱ्या ओठी घुमावी स्वत्वाची गर्जना. हेच घडावं आता प्रत्येकीने वयात येताना. हेच घडावं प्रत्येकीने वयात येताना.
हेच घडावं आता प्रत्येकीने वयात येताना, वृषाली विनायक यांनी मांडलंय. मित्रांनो, समाजात वावरताना आजही आपण सावित्री विरुद्ध सावित्री असा एक फार मोठा संघर्षही अनुभवायला मिळतोय. खऱ्या अर्थाने एका सावित्रीने दुसऱ्या सावित्रीला समजून घेण्याची गरज आहे, तेव्हाच ही ज्योतीने ज्योत पेटेल आणि हा सगळा आसमंत उजळून निघेल.
अगदी.
जिथे गाई, म्हशी आणि प्राण्यांसाठी कणवळणारी माणसं, आसिफा असेल किंवा निर्भया असेल, स्त्रियांना ठेचून किंवा विवस्त्र करून तिच्या हालहाल करून मारतात, तेव्हा तुम्हाला चीड येते का हो?
चीड येते. खरं तर हा सात्विक संताप असतो सगळा. पण मी ज्या व्यवस्थेमध्ये वावरते आहे ती व्यवस्थाच मुळात पुरुष सत्ताक व्यवस्था आहे. माझ्या भोवताली असणाऱ्या स्त्रिया, सावित्री वर्सेस सावित्रीचा तुम्ही उल्लेख केलात, ज्या माऊलीने हा सगळा वसा आमच्यापर्यंत आणून ठेवला आहे तिची आठवण मात्र फार कमी जणींना येताना दिसते.
उल्लेख केला,
मी मुद्दा उपस्थित केला की ज्या व्यवस्थेमध्ये मी वावरते ती व्यवस्था पुरुष सत्ताक व्यवस्था आहे. इथली भाषा ही सुद्धा या व्यवस्थेने ठरवलेली भाषा आहे आणि तीच भाषा आजची स्त्री सुद्धा बोलते आहे.
बोलते आहे.
याचं तिला भान नाही की आपण कुठल्या पद्धतीने यामध्ये ओवले जातो आहोत. आपण स्त्रीवादाची मांडणी करतो, आपण स्त्रीवादाचा पुकारा करतो, पण स्त्रीवाद म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता हवी असणं हे गरजेचं आहे.
नव्याने सावित्रीच्या लेकी या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, साहित्य असेल किंवा शैक्षणिक असेल की कोणत्याही समाजाच्या विविध प्रगतीच्या प्रवाहामध्ये येऊ इच्छितात, अशा सावित्रीच्या लेकींना वृषाली विनायक काय सांगते?
फार मोठी नाही आहे खरं तर मी वयाने आणि अनुभवाने सुद्धा, पण कुटुंब जरी एक सर्वसाधारण असलं तरीसुद्धा बाहेर आल्यानंतर समाजात वावरत असताना बिलो the line आपण ज्याला म्हणतो, बरोबर, तर जणू काही त्या बिलो the लाईनमध्येच आजसुद्धा आम्हाला वावरावं लागतंय.
येस, बरोबर.
मग प्रचंड विखार जे आहेत, मग ते नजरेतले असतील, बोलण्यातले असतील, ते सगळे सहन करावे लागतात. मला आजच्या सगळ्या नवसावित्रींना एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आवडेल, ती म्हणजे शिक्षण.
येस,
शिक्षणाला पर्याय नाही.
पर्याय नाही.
आज मी ज्या काही गोष्टी करते आहे, साहित्य क्षेत्रामध्ये जे काही रचनात्मक काम करू पाहते आहे, मग ते समाज माध्यमांच्या सहाय्याने असेल किंवा आपण प्रत्यक्ष ज्याला आपण लोकांमध्ये जाऊन काम करणं आहे, या सगळ्यांमध्ये शिक्षण ही एक फार महत्त्वाची जोड मला वाटते.
महाराष्ट्र करा जोड हवी, शिक्षणाची जोड आहे, बाब आहे.
कारण शिक्षणामुळे आपण परिपक्व होतो, एक जीवनाकडे बघण्याची दृष्टी त्यामुळे मिळते. त्यामुळे या सगळ्या नवसावित्रींना माझं खरं तर ही विनंती आहे की कितीही प्रतिकूल परिस्थिती असली आणि कितीही समोर संकट असलं, अडसर जरी असले तरीसुद्धा शिक्षणाची वाट चुकूनही बदलू नका, सोडू नका.
सोडू नका,
त्या वाटेवर अखंड चालायचा प्रयत्न करा. येणारा सगळं जे ध्येय आहे किंवा येणारा भविष्यकाळ जो आहे तो आपल्या हातात असणार आहे.
ते तुमचं. एकंदरीतच सावित्रीबाई फुले ते आजची सावित्री हा प्रवास रेखाटताना वृषाली विनायक यांनी खूप सुंदर मुद्दा मांडला की बिलो the line ही रेषा एका व्यवस्थेने तुम्हाला ओढलेली आहे, परंतु ती पार करायची असेल तर तुमच्या हातांमध्ये, तुमच्या मेंदूमध्ये, तुमच्या मनगटांमध्ये एकच ऊर्जा हवी, एकच शक्ती हवी, ते म्हणजे शिक्षण. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतंय की ज्योतीचे तेज लेवुनी तेवलीस तू आजन्म, ज्योतीचे तेज लेवुनी तेवलीस तू आजन्म, म्हणून उजळल्या स्त्री जातीच्या सन्मानाच्या वाती. ह्या वाती अशाच पुढे उजळत राहतील या देशाच्या भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अत्यंत आभार आपले की आपण स्वानंदशी फार मनमोकळ्या गप्पा मारल्यात, आपलं आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा पुढच्या वळणावर आपण भेटू आपल्या याच कार्यक्रमामध्ये व्यक्तिवेध.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand_Newsचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.